तेव्हा सर्व स्वामी भक्तांनो, मला असं सांगायचं आहे की आपण ओम शिवस्पंद Shri Swami Samarth या नावाने आपण मंदिराची स्थापना करत आहोत. या ठिकाणी ओम शिवस्पंद असं म्हणत असताना हे शिवतत्वाचं स्पंदन ज्या ठिकाणी प्रस्थापित होईल आणि या त्याच्या समोर महा महाराजांची मूर्ती आहे संगमरवरी, आणि संगमरवरी मूर्तीच्या समोरच महादेवाची पिंड आहे, एका बाजूला पार्वतीचं मूर्ती आहे आणि समोर गणेश आणि कार्तिकेय यांचं मूर्ती आहे. अशा प्रकारचं ते मंदिराची आपण सजावट केलेली आहे. तर ती ती आपण आता बांधायला सुरू केली आहे. त्याचा पाया पूर्ण झाला आहे, प्लिंथला सुद्धा पूर्ण झालेली आहे, वीट काम सुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे कामाला आता वेग आहे. सगळे अनेक कामगार आणि कॉन्ट्रॅक्टर, आर्किटेक्ट सगळे काम करत आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची साधारणपणे आपल्या लोकांना बऱ्यापैकी माहिती आहे. आपली जी संस्था अर्थात Shri Swami Samarth आध्यात्मिक संशोधन संस्था छत्रपती संभाजीनगर येथे जनकल्याणाचं कार्य आपण करत आहोत पहिलेपासून. या येथे दोन हजार पाच पासून ह्या माझ्या माध्यमातून श्री अक्कलकोट निवासी Shri Swami Samarth महाराजांची ही ज्ञानगंगा, ही ज्ञानवाणी ही अव्याहत प्रगट करून घेत आहेत. दररोज संध्याकाळी ध्यानावस्थेतील ट्रान्स स्टेटसमध्ये ही प्रबोधने यूट्यूबवरद्वारे सगळे बहुतांशी आपल्यापैकी स संध्याकाळी सहा ते साडेसहा या वेळात ऐकत असाल तेव्हा ती प्रच प्रसारित होत असते. ज्याचा लाभ जो आहे तो देशविदेशातील अनेक भक्तमंडळी घेत आहेत. आता हे ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थांचा या आज्ञेनेच याच्यापुढे हा मंदिर निर्माण करण्याचा संकल्प केला आणि त्यास प्रारंभही झालेला आहे. या मंदिराचे नामकरण जे आहे ते ओम शिवस्पंद Shri Swami Samarth मंदिर असे करण्यात आले आहे. या मंदिराविषयी इतर माहिती आपणास हे डिस्क्रिप्शनमधून मिळेल. याच्या पुढे असं आहे की ह्या मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थांची संगमरवरी मूर्ती असेल, त्याच्या समोर ही शिवशंकराची पिंड असेल, पार्वती माता, श्री गणेश, श्री कार्तिकेय यांच्याही मूर्ती असतील. त्या मूर्ती घडवण्याचेही कार्य सुरू झालेले आहे. त्यांनाही आपण ॲडव्हान्सेस दिलेले आहेत. या मंदिराची रचना एका विशिष्ट संशोधनाच्या आधारे करण्यात येईल. हे हे दर्शन घेण्यासाठी आलेल्या भक्तास गाभाऱ्यातून सूक्ष्म हे विद्युत स्पं विद्युत चुंबकीय विद्युत चुंबकीय जे स्पंदनं असतील ती स्पंदनाची ऊर्जा त्यांना मिळेल आणि त्या स्पंदनातूनच हे वेदमंत्राची स्पंदनं त्यांना प्राप्त होतील आणि त्याच्याने त्यांना त्यांच्या पूर्ण पंचकोशामध्ये त्यांचा फरक पडेल, अशी ही त्या तिथे व्यवस्था करण्यात येत आहे. या मंदिराचं मुख्य प्रयोजनामध्ये पुढील बाबींचा समावेश आहे. एक, विविध प्रकारचे प्रकल्पाद्वारे मानवाची सेवा करणाऱ्या काही प्रकल्प आपण नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये गोसेवा करणे, भूमातेस रसायन खतापासून प्रदूषणापासून मुक्त करण्यासाठी मार्गदर्शन करण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे आणि सर्वांना भक्तिमार्गाकडे वळवून सुखी समाधानी करणे यासाठी ही सामूहिक नामसंकीर्तन सेवा ही त्या ठिकाणी घडवायची आहे. आध्यात्मिक प्रबोधनाच्या माध्यमातून ज्ञान देणे, जीवनदृष्टी त्यांना नूतन जी जीवनदृष्टी देणे असे कार्याचे नियोजन आहे. तेव्हा आजवर या मंदिराचे साधारणपणे वीस ते बावीस टक्के हे काम पूर्ण झालेले आहे आणि उरलेले आता प्रगतीपथावर आहे. पुढील बांधकामासाठी साधारणतः साठ ते सत्तर लाखाची गरज आहे. त्यासाठी मी सर्व सज्जनांना आवाहन करतो की प्रत्येकाने या कार्यासाठी यथाशक्ती दान देऊन श्री स्वामी समर्थांचे चरणी आपली सेवा रुजू करावी. यासाठी क्यू आर कोडसुद्धा सोबत पाठविला आहे आणि आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा क्यू आर कोड आपण आधी टाकलेला आहे. किंवा आपल्या सर्वांच्या सहकार्याने लवकरच हे नियोजित कार्य हे पूर्णत्वास जाणार आहे, हा आमचा निश्चय आहे. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त. चला आता आपण बोलूया.
काका, हे जे आधीच हे जे आत्ता जे दहाव्या मंत्राचं प्र- हे चाललेलं आहे, तर म्हणजे मला अशी कल्पना येते की समजायची आम्ही जीवात्मा आहे आणि म्हणजे जीवात्मा जो आहे त्याचा अज्ञान किंवा भ्रम नष्ट झाला की असे उद्गार होऊ शकतो की हो मीच ब्रह्म आहे.
हो हा काय काय हो
म्हणजे हे त्याच त्याच हिशोबाने याचं डिस्क्रिप्शन चाललेलं आहे का?
हो ना, हो अगदी बरोबर आहे. अगदी तुम्ही जे आत्ता विचार केला ना त्याप्रमाणेच आहे. त्याचा ज्यावेळेस जीवभाव सं संपतो, पूर्ण जीव अवस्था संपते, तेव्हा त्या ठिकाणी त्याचा तो ब्रह्मस्वरूप होतो आणि ब्रह्मस्वरूप झाल्यानंतर त्याच्या मुखातून हेच वाक्य निघतं की मी ब्रह्म आहे.
हो.
त्यामुळे जीवात जीवात्म्याची अंतिम उत्क्रांत अवस्था आहे की ज्या उत्क्रांत अवस्थेमध्ये तो ब्रह्मस्वरूप होणे हेच त्याचं उत्क्रांत अवस्थेचं स्थिती आहे आणि त्या स्थितीचं प्रतीक म्हणजे मी ब्रह्म आहे असा उद्गार त्याच्या मुखातून सहजतेने होणे.
अच्छा अच्छा. हो का?
संजय
हा काका, Swami Samarth काका.
Swami Samarth बोला.
हो हो हो. आणि मंदिराचं काम क- सरांनी सांगितलं होतं छान चालू आहे म्हणून, आणि पंचवीस पर्सेंट झालं, खूप आनंद झाला.
हो हो सर आले होते, सर घाटोळ सर आले होते साईटवर, त्यांनी पाहिलं पाहिलं पूर्ण आणि काहीतरी सर्किट डेव्हलप करतायत ते.
तर आम्ही प्रणव हो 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 हो. हो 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 हो.
हां, तर तुम्ही टचमध्ये राहा, काय काय चाललंय.
हो, टचमध्ये राहू आणि प्रणव आणि आम्ही सगळे त्याला आमच्या यथाशक्ती त्याला मदत करू अं, स्वामी समर्थाच्या कृपेनं.
हो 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 अगदी अगदी अगदी.
हो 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 हो.
आणि अगदी माझं असं म्हणणं आहे की समजा लमसम मोठी रक्कम जरी देणं अवघड असेल तर तुम्ही एक काम करू शकता की तुम्ही छोट्या छोट्या रकमा महिन्या महिन्या दर महिन्याला म्हणून सुद्धा पाठवू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जे तुमच्या कुठल्याही बजेटवर स्ट्रेन न पडता, म्हणजे आपल्या मंथली बजेटवर कुठे किंवा आपले डिपॉझिट्स वगैरे कुठे डिस्ट्रॉय न करता आपण आपल्या आपल्या रुटीनमध्ये असं पण आपल्याला देता येतं.
बरं बरं. हा हा.
आणि आणि ज्यांना समजा काही लमसम देता आली तर ते तेही अपेक्षित आहे.
हा हा.
म्हणजे दोन्ही प्रकारांनी रिकरिंग डोनेशन आणि वन टाइम डोनेशन असं त्याला करता येईल.
हो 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 हो. हो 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 काका, हो काका, हो हो.
हा हा, चालेल चालेल चालेल.
हा हा.
चला, आशीर्वाद आहे.
आणि आजच्या प्रवचनातून एक खूप छान समजलं काका की अ, म- एकरूपता येणे महत्वाचं आहे.
हा
म्हणजे आपण ब्रह्मस्वरूप आत्मस्वरूप होऊ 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 शकतो.
हा
हम्म, हम्म.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. आणि तुम्ही व्हालच नक्की पूर्ण अगदी.
हा. हो हो, आशीर्वाद द्या काका.
आशीर्वाद, आशीर्वाद, स्वामी कृपा. बोला. हा बोला.
हा, नमस्कार काका.
हा नमस्कार हळवे काका, बोला बोला.
काका, क्यू आर कोड कुठे आहे म्हणालात आपण?
हा, जो मंदिर जे आहे ना, मंदिराचं लोकेशन क्यू आर कोड आपला आपला जो क्यू आर कोड पुन्हा नवीनही टाकेन मी.
क्यू आर कोड कुठे आहे म्हणालात आपण?
आपला जो ग्रुप आहे ना, Shri Swami Samarth विश्व संदेश, या ग्रुपमध्ये पण आहे टाकलेला आणि वैयक्तिक आहे टाक, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल तो क्यू आर कोड.
हा. हा. बर.
हा, आणि आणि अगदी आवश्यकता पडली तर वैयक्तिक सुद्धा तुम्हाला पाठवून देऊ, तो काही हे नाही आहे.
बर.
हा हा चालेल, नक्की मिळेल.
हो हो, अवश्य.
कारण आता आपल्याला इथून पुढे जायचं आहे तर सगळ्या भक्तांचं सहकार्य झाल्याशिवाय होणार नाही.
छान. हो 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 हो, खूप आनंद होतोय, आनंद आहे खूप.
जगन्नाथाचा रथ आहे. हा अगदी. हा चला, खूप आनंद. हा धन्यवाद.
हो, नमस्कार नमस्कार.
श्री स्वामी श्री स्वामी. नमस्कार. बोला प्रमिला ताई, बोला प्रमिला ताई.
Shri Swami Samarth काका, वैशाली खोले बोलतीये.
अच्छा वैशाली, वैशाली बोल. हा बोल.
हा, आत्ताचं आपलं निवेदन ऐकलं आणि त्यातनं एक प्रेरणा मिळाली की शनिवारी माझं प्रवचन आहे.
हा
आमच्या इकडे पौडच्या पुढे भुकुम गाव आहे, दत्त मंदिर आहे.
बर बर,
तर तिथे मी आपल्या मंदिराचं आव्हान केलं तर चालेल का? असं असं मंदिर.
चालेल ना, अगदी चालेल, अगदी जरूर चालेल, चालेल ना.
हं.
आणि आणि तू काय कर माहितीये का, की तू आज दुपारी काकूंशी बोलून घे एकदा डिटेल, किंवा प्र क्या हा बरं, थोड्या वेळाने कर तू फोन.
हा. बर.
हा हिला आलेली.
बर बर बर, चालेल चालेल. म्हणजे मी त्याच्यामध्ये लोकांना आव्हान करते.
आणि आणि तू करू शकशील, करू शकशील.
हं.
आणखीन काही सूचना ती ती देईल तुला, तर ती ऐकून घे, त्या त्याप्रमाणे कर.
हा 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 हा. बर बर. बर.
हा चालेल.
हा, आणि मला एक विचारायचं होतं काका, भ्रम आणि भ्रांती एकच एका याच्यामध्ये फरक आहे?
बोल. हा बोल ना, बोल. काय काय
भ्रम आणि भ्रांती
एकच आहे. भ्रमामुळे भ्रांती होते.
एकच आहे दोन्ही? बर बर.
शब्दा शब्द असे आहेत की भ्रम ही एक स्थिती आहे आणि भ्रांती जी आहे ती स्थितीचा परिणाम आहे, एवढंच आहे बस, अजून काही एकच आहे.
हा. बर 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 बर.
भ्रांती होणे म्हणजे सातत्याने तो भ्रमिष्ठ होणे असं.
हम्म, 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 हम्म.
भ्रम म्हणजे एका क्षणामध्ये कुठेतरी त्याला म्हणजे लक्षात न येणं, हा झाला भ्रम.
हा हा.
आणि भ्रांती झाली म्हणजे त्याला सातत्याने त्याचा परिणाम आहे त्याचा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हा हा.
चालेल चालेल. आणि प्रवचनामध्ये गुरुचिर गुरुचरित्रातल्या अगम्य लीला ज्या आहेत त्यांच्या, कधी ते शिवाच्या रूपात कृपा करतात, कधी स- सरस्वतीच्या रूपात, कधी अन्नपूर्णेच्या रूपात, तर ह्या सगळ्या अगम्य लीला मी त्याच्यामध्ये घेतेय प्रवचनामध्ये.
हो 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 हो, खूप छान, खूप छान.
हा हा.
गुरुचरित्राचं ऍक्च्युली तू आता दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्रामध्ये जे वैशिष्ट्य दिलेलं आहे, म्हणजे विशेषतः काय कुठल्या, म्हणजे त्याने तीन कांड आहेत, ज्ञानकांड, कर्मका कर्मकांड आणि भक्तिकांड.
हं. हा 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 हा.
असे तीन भाग आहेत बरं का.
बर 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 बर
तर आता हा तर तेविसाव्या अध्यायापर्यंत ज्ञान ज्ञानकांड आहे पूर्ण.
बर. हा.
चोवीसाव्यापासून ते छत्तीसाव्यापर्यंत हे जे आहे ते कर्मकांड आहे. आणि सदोतीसाव्या हा आणि सदोतीसाव्यापासून शेवटच्या अध्यायापर्यंत जे आहे ते भक्तिकांड आहे.
कर्मकांड, बर. हा, भक्तिकांड, ठीक आहे.
हा हे तीन भाग त्याचे आपण थोडे स्पष्ट करणं आवश्यक आहे.
हा.
म्हणजे लोकांना गुरुचरित्रामध्ये हे तीन भाग आहे ते काही काही वेळेला लक्षात येत नाही.
बरं बरं.
हा ते हा म्हणजे म्हणजे हे ज्ञान जे आहे ते तुम्ही पहिल्यांदा ग्रहण केलं पाहिजे आणि ज्ञानाच्या अधिष्ठानावर तुमचं आचरण झालं पाहिजे.
ठीक आहे, सांगते तसं सांगते. हा हा. हा.
आणि ज्ञानाच्या अधिष्ठानावर आचरण झालं तर तुम्हाला गुरुभक्ती प्राप्त होईल.
बर.
हे एका वाक्यामध्ये तुम्हाला संबंध गुरुचरित्राचा
गुरुभक्ती प्राप्त होईल. वा. हा, गुरुचरण, बरोबर आहे, बरोबर आहे. वा वा, खूप छान.
हा
आपला आशीर्वाद असू दे आमच्या कुटुंबावर.
हो हो अखंड आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी स्वामी कृपा.
Shri Swami Samarth.
बोला प्रमिलाताई, बोला प्रमिलाताई.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth बोला. हा,
आजचा संसारी मानव ना म्हणजे सुख दुःखाच्या वर येऊच शकत नाहीये, कारण तो ऍक्सेप्टच करत नाही की ही घटना आपल्याला सुख देणारी आहे असंच मानतो, ही घटना दुःख देणारी आहे असं असं मान्यताच झालेली त्याची. त्यांनी कसं म्हणजे हे समजून घ्यायचं, त्याला कशी शक्ती मिळणार या सगळ्या गोष्टींची?
त्याला पहिल्यांदा थोडी शांतता पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीपासून तो तो थोडा वेळ का असेना आपण अलिप्त राहायला पाहिजे की बुवा हे आपण जे काही समजूत करतोय त्या समजुतीपासून थोडं आपण अलिप्त राहू आणि अलिप्त राहून स्वामींचं थोडं नाम घेऊ आपण. हा म्हणजे आपल्या आपल्याला असणारे जे काही समज गैरसमज आहेत ना त्याला जे विवेक विवेकाने त्याच्याकडे पाहिलं तर आपल्याला काय महाराज सांगतात हे लक्षात येईल.
हा.
तर त्यामध्ये महाराजांचं नेहमी निवेदन असतं की ह्या सगळी व्यवस्था माझी आहे, ह्याच्यामुळे सुख आणि दुःख ह्याच्या भूमिकेतून न पाहता कर्तव्याच्या भूमिकेतून पहा. तर हे सुखाचं आहे मला, हे मला फार दुःखाचं आहे, हा फार मोठा विचार करायची गरज नाही आहे. तर जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीत माझं काय कर्तव्य आहे हे आपल्याला समजणं आवश्यक आहे. आणि म्हणून महाराज सांगत असतात की सुख असो किंवा दुःख असो, कर्तव्य भावाने आणि आपण समर्पण भावाने आपलं कार्य केलं पाहिजे. तर तेच त्याच्यातलं खरा गम्य आहे. आणि म्हणून त्या सुखाला हुरळून जाऊ नका आणि दुःखाने तुम्ही म्हणजे विचलित होऊ नका. हे दोन्ही समजणं आवश्यक आहे.
हा हा.
जर तुम्ही जर विचलित झाले तरी जीवनामध्ये पूर्ण तुम्ही डिस्टर्ब होणार आणि फार तुम्ही सुख सुख म्हणून जर तुम्ही उत्तेजित झाले तर ते उत्तेजन सुद्धा काही उपयोगाचं नाही. तर मग काय करायला पाहिजे, ह्या दोन्हीच्या मधला रस्ता जो आहे तो म्हणजे तुमचे कर्तव्य दक्ष राहा.
हो.
तुमचा तुमचं आता काय कर्तव्य आहे त्याच्यामध्ये तुम्ही लक्षपूर्वक एकाग्रतेने तुमचं कर्तव्य करा.
हो.
हा, हे समजणं आहे.
स्वामींचे विषय पण असे इतके चांगले आहेत की एक एक म्हणजे लक्षात ठेवण्यासारखं आहे.
हा हा खरं आहे, खरं आहे.
<laughs>
हा, खूप सुंदर आहे.
अगदी बरोबर.
आता ते समजून कसं घेणार सगळेजण ह्याच्यासाठी अ, हे वाटतं असं, म्हणजे कसं काय सांगायचं सगळ्यांना.
बरोबर आहे, बरोबर. नाही, सगळं आहे, ही गोष्ट आहेच. हा. आणि ते आपण नेहमी सतत अ, संपर्कात राहिलो, श्रवणात राहिलो, त्याच्यावर चिंतन केलं तर मग त्याचा लाभ होऊ शकतो.
हो.
हा, चला, खूप आशीर्वाद आहे.
हो. स्वामी.
महाराजांची कृपा अखंड राहो. हा, चला.